राज ठाकरे आणि उत्तम जानकरांनी अजित पवारांवर केलेल्या टीकेनंतर Hasan Mushrif आक्रमक झालेत. अजित पवारांची विरोधकांच्या मनामध्ये धडकी भरली आहे अशा शब्दांमध्ये मुश्रीफांनी राज ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय आणि यावेळी त्यांनी उत्तम जानकरांचाही समाचार घेतला. तर अजित पवारांबद्दल विरोधकांच्या मनामध्ये धास्ती आहे असं मुश्रीफ म्हणतात. अजित पवारांवर बोलण्याची जानकरांची लायकी आहे का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. राज ठाकरे आणि जानकरांना मुश्रीफ यांनी प्रत्युत्तर दिलंय.
अजितदादांवरती सातत्याने टीकांचं सत्र जे आहे ते काल दिवसभरात सुरू होतं. राज ठाकरे हे सिंहगड रोड परिसरात पूर परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर पत्रकार परिषदेत बोलले, अजित पवार पुण्यात आले नाही तरी धरणाला पूर आला, धरणा धरणामध्ये पाणी भरलं.
म्हणजे आमचे नेते अजितदादांच्या बद्दल विरोधकांच्या मनात किती धास्ती आहे आणि किती आमचा नेता लोकप्रिय आहे याचं एक हे उदाहरण आहे.
उत्तमराव जानकर सुद्धा म्हणालेत की अजित पवार पाव, पा, पाऊस आला की पळून जाणारा बिबट्या आहे म्हणून.
आता कुणी काय बोलावं, आता जे लायकी आहे का सांगा बघूया त्या जानकराची. आणि विनाकारण कुणी उठायचं, कुणी बोलायचं आणि.
zee चोवीस तास.